तर आज आपण खूप वेळ मऊ राहणारी, अजिबात चिकट न होता दाणा ना दाणा मोकळा होणारी साबुदाना खिचडी अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित बघणार आहोत. बऱ्याचदा खिचडी ही वातड होते, मऊ राहत नाही आणि खाताना कच्ची असल्यासारखी लागते. खिचडी बनवणं तर सोपे आहे, पण ती कशी आपण बनवतोय त्याच्यावरती पण अवलंबून राहतं. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. तर मी तो एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आहे तुम्ही रात्रभर भिजत ठेवला होता. अगदी 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून हा साबुदाणा आहे तो रात्रभर मी भिजत ठेवला होता. आणि हा साबुदाणा भिजवताना पाणी अगदी आपल्याला जेवढा साबुदाणा आहे तेवढं पाणी आपल्याला इथं, म्हणजे साबुदाणा बुडेल एवढं पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जास्त पाण्याचा जर तुम्ही वापर केलात तर खिचडी ही चिकट होते. तर तुम्ही बघू शकता अगदी एक ना एक दाणा मोकळा झालेला आहे आणि व्यवस्थित असा साबुदाणा हा भिजलेला आहे. आता इथे आपण जाडसर साबुदाणा घेतलेला आहे. जर बारीक तुम्ही साबुदाणा इथे वापरत असाल तर पाणी भिजत ठेवताना पाणी हे थोडंसं ठेवायचं, म्हणजे पाण्यातून फक्त साबुदाणा काढायचा आणि तो तसाच ठेवायचा, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, नाहीतर खिचडी ही चिकट होते. तर हे बघा व्यवस्थित आपले साबुदाणा चांगले असे भिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे घेऊया. तर भाजके शेंगदाणे मी इथं जवळजवळ अर्धी वाटी एवढं घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल, कूट आवडत असेल शेंगदाण्याचा तर तुम्ही बारीक कसं कूट करून घ्या, पण मी इथं अगदी जाडसर भरडा ह्याचा काढलेला आहे. जाडसर शेंगदाणे काढले की व्यवस्थित असं खाताना, खिचडी खाताना खूप छान लागतं, क्रंचीपणा येतो खिचडीमध्ये. तर तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असे मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही हे मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता किंवा खलबत्त्यामध्ये जरी थोडेसे चेचून घेतले तरी चालेल. मिक्सरमधून बारीक करून घेत असताना पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून हे तुम्ही जाडसर असं बारीक करून घ्या. तर हे बघा अर्धी वाटी एवढं आपण इथं शेंगदाण्याचा जाडसर भरडा आपण घेतलेला आहे. तर आपण इथं बटाटे घेणार आहोत. तर बटाटे मी अगदी ह्या साईजचे घेतलेले आहेत, एक छोटा आहे एक मोठा आहे. अगदी तुम्ही मीडियम साईजचे 2 बटाटे घ्या. तर ह्याची सालं काढून अगदी बारीक आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे अगदी शिजक्या बटाट्याचाही वापर करू शकता, पण प्रत्येक वेळेला शिजलेला बटाटा आपल्याकडे अवेलेबल नसतो. तर असा कच्चा बटाटा छोट्या छोट्या साईजमध्ये तुम्ही करून घेतलात तरी बटाटा हा पटकन शिजला जातो आणि चवीलाही खूप छान लागतो. खिचडीमध्ये बटाट्याचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे खिचडी खाताना वातड लागत नाही आणि खाताना घास पण लागत नाहीत. तर हे बघा अगदी ह्या पद्धतीत कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण छान असे फ्राय करून घेऊया. तर मी इथं गॅसवरती ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये जवळजवळ 2 चमचे आपण इथं तेल वापरणार आहोत. तर खिचडी बनवताना तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे खिचडी अगदी मऊसूत तयार होते. तर इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या इथं मी 3 वापरणार आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल तर ज्या पोपटी मिरच्या येतात त्या तुम्ही इथं वापरल्या तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर जो कट करून ठेवला होता बटाटा तो आपण इथं घालणार आहे. आता इथे मी फोडणीसाठी फक्त मिरचीच वापरलेली आहे.
बरेच जण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत खिचडी बनवतात, उपवासाचे पदार्थ बनवतात. तर तुम्ही इथे अगदी जिरं, काळं मीठ किंवा अजून काही जर कढीपत्ता वगैरे तुम्ही जर घालत असाल तर तेही तुम्ही इथे घालू शकता. त्याच्यानंतर आपण इथं अगदी थोडंच मीठ घालणार आहोत. जेवढा बटाटा आहे अगदी त्याच बटाट्यापुरतंच आपण इथं मीठ घालणार आहे. मीठ मी इथं अगदी साधंच मीठ वापरलेलं आहे. जे तुमच्याकडं घालतात म्हणजे सेंधा मीठ कोण घालतं, कोण काळं मिठाचा वापर करतं, ते तुम्ही इथं मीठ वापरू शकता. तर व्यवस्थित अगदी थोड्या प्रमाणात मीठ आपण जेवढं बटाटा आहे अगदी तेवढंच मीठ आपण इथं घातलेलं आहे. व्यवस्थित हे हलवून घेऊया. आता बटाटा आपल्याला तेलावरती हा भाजून घेताना हलवत राहायचा आहे, जास्त वेळ बटाटा ठेवायचा नाही. थोड्या थोड्या वेळाने ह्याच्यावरचं झाकण काढून आपल्याला बटाटा हलवून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त वेळ बटाटा ठेवला तर हा खाली लागू शकतो आणि बटाटा व्यवस्थित भाजत नाही, खाली चिपकला जातो. तर अगदी थोड्या थोड्या वेळाने ह्या पद्धतीत बटाटा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. अगदी थोडासा कच्चा राहील बटाटा तेवढाच आपल्याला शिजवायचा आहे, म्हणजे 75% आपल्याला बटाटा शिजवायचा आहे. पूर्णपणे बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा नाही, जास्त शिजला तर हा खिचडीमध्ये पूर्ण हा बारीक होऊन जातो. त्याच्यासाठी फक्त थोडाच आपल्याला बटाटा हा शिजवायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवला होता तो आपण घालून घेऊया. साबुदाणा घातल्यानंतर हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हलवताना बऱ्याच वेळेला हे शाबू तांदूळ आहे ते कढईला खाली चिपकले जातात, तर इथं आपल्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे आणि जो आपण शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत तो असा जाडा भराडा ठेवला की खिचडी आपली अजिबात चिकट होत नाही. जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट हा बारीक ठेवलात तर खिचडी अगदी चिकट तयार होते आणि खिचडी शाबू तांदूळ भिजवताना व्यवस्थित भिजवलेत, जास्त पाण्याचा तुम्ही वापर केला नाही तरी पण खिचडी अगदी मोकळी तयार होते. तर आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. आता आपण बटाटा शिजवताना बटाट्यामध्ये मीठ घातलं होतं त्याप्रमाणे आपल्याला मिठाचं प्रमाण इथं कमी जास्त तुम्ही करून घ्या. तुमच्या चवीप्रमाणे मिठाचं प्रमाण इथं कमी जास्त करून हे व्यवस्थित असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मीठ अगदी आपण बटाट्यामध्ये जर जास्तीचं वापरलं असतं सुरुवातीलाच तर बटाटा हा खारट झाला असता आणि तो चवीला व्यवस्थित लागला नसता. तर मीठ अगदी आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर खूप वेळ ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, अगदी थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून खिचडी आपल्याला व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. तर खिचडी चिकट होण्याची कारणं म्हणजे एकतर शाबू तांदूळ आपण व्यवस्थित भिजवत नाही, त्याच्यामध्ये जो आपण शेंगदाण्याचा कूट घालतो तो बारीक बारीक जास्त बारीक वापरायचा नाही आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे खिचडी आपली अगदी मोकळी सुटसुटीत तयार होते. तर हे बघा व्यवस्थित असं आपण हलवून घेतलेलं आहे, अजिबात कढईला खाली चिपकलं गेली नाही, म्हणजे व्यवस्थित आपली खिचडी ही तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीत तुम्ही पण करून बघा, मस्त दाणेदार आणि मोकळी सुटसुटीत खिचडी तयार होते. आता ह्याच्यावरती परत आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देऊया. तर बऱ्याच वेळेला खिचडी आपल्याकडून चिकट होते आणि कढईला अशा खालच्या बाजूला असा थर जमा होतो. तर हा थर आहे तो अगदी टाकून न देता तुम्ही एकदा खाऊन बघा, मस्त कुरकुरीत आणि चवीलाही खूप छान लागतो. तर कढई आहे ती थोडीशी थंड झाल्यानंतर अगदी चमच्याच्या साहाय्याने हे तुम्ही काढून घ्या. तर आपली खिचडी आहे ती तयार झालेली आहे. अगदी थोड्या थोड्या वेळाने मी हलवत नेऊन व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. आपण इथं बटाट्याचा थोडासा जास्तचा प्रमाणामध्ये वापर केलेला आहे, त्याच्यामुळे ही खिचडी आहे ती खाताना अजिबात घास लागत नाहीत आणि चवीलाही खूप छान लागते. तर अगदी मोकळी सुटसुटीत आपण खिचडी तयार केलेली आहे, मस्त टेस्टी लागते. आता ह्या खिचडीमध्ये मी इथं थोडीशी कोथिंबीर वापरणार आहे. ही खिचडी आहे ती मी उपवासाला बनवत नाही, त्याच्यामुळे कोथिंबीर मी इथं टाकते. जर तुम्ही उपवासासाठी खिचडी बनवत असाल तर कोथिंबीर तुम्ही इथे घालू नका. तर हे व्यवस्थित असं आपण टाकून देणार आहोत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत खिचडी बनवली जाते. बऱ्याच ठिकाणी कोथिंबीर टाकतात, काही ठिकाणी टाकत नाहीत. तर आमच्याकडे कोथिंबीर चालत नाही, पण मी इथं उपवासासाठी खिचडी बनवलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्हाला ही खिचडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.